मागून.
पडलं यांचं.
चला, स्पेशल चाय.
हा, हाय कुठं अजून ऊस का संपलं?
ऐकी.
हाय.
उभा आहे का पडका आहे?
स्पेशल चहा, स्पेशल चहा. ए बाबा, माझं आहे ते.
उभा आहे का पडका आहे?
हाय, कसा तरी हाय.
असं पडका.
चला चला.
आदित्य, सुनबाई.
चला रे चला.
सुनबाई. कानात हेडफोन घातले तर काय त्यांना ऐकू येत नाही काय की?
चला, संपून जाईन, पुन्हा भेटणार नाही बघा.
ए ए ए पोरी ए.
चला ना चहा प्यायला.
ओ, या ना.
एवढा मान
आमचं वाढ नाही का ए बाबा.
आई पेरत्याला मला ना राहतोय बघा ते का पेरतोय ती गिलास काढून पेतोय पेरत्या.
बस की खाली घे, खिशातले हात काढा.
तुम्ही लय ताणलं रे जरा जरा.
आता इथं कोणी वाढून घर घर नाहीये, वाढून घ्यायचं आहे पुन्हा आपण प्यायचंय.
हा? लय ताणलं. पुढे माझ्या अजून आहे तुम्ही.
जवळ धरून तोडते ते, आपल्यासारखं काय सगळेच मुसंडा एका कडीला.
त्यांना काय पुन्हा कुठं लागलं तरी मागून धरायला आहे त्यांना जागा, आपल्याला तसं नाही ना.
येतो या. सरका सरका सरका.
आणि काल तुम्हाला तसं मागून धरायला जागा होतं तरी पुन्हा तोडलं.
ए, थांब रे.
आरडो आरडो. सुनबाई, कानातलं इड पण काढा ना, आम्ही हाका मारू मारू गेलात गळू गळू.
आमचे गळे बसले ना.
सुनबाई म्हणून म्हणून गळ सुकले आमचे. हवं काय सुनबाई सुनबाई म्हणून म्हणून तुम्ही कानात हेडफोन घालून मस्त गाणं ऐकायला.
खाली बसा.
अय वा मा.
हा. त्याला आव मिळेल.
कोयते बाजूला ठेवायचं ना, बस नाही वाघा खाली लागन ऊस, बस खाली.
पप्पा बघ किती लांब जाऊन बसले तर.
वाघ.
चहा घेतला आणि तिकडे जाऊन बसले तर.
वाघ आहे माझा वाघ. ए, बिबट्या वाघ आहे, बिबट्या वाघ
तुला का प्यायचं आहे रे?
इथून इतकं तोडलंय तर आपण.
माझा, बिबट्या वाघ.
नाही नाही, काल वेगळा वाघ म्हणली होती.
वाघाला माहित नाही.
कोणता?
वाघ, फक्त वाघ, कोणचा माहित नाही.
अरे वाटच होणार राव.
ते पडलेला आहे ना, पडलेला आहे म्हणून वाट झाली.
आहे का नाही?
मला लय भारी वाट झाली आहे.
ह्यांना ह्यांना मी गदारी केली बरं का इकडे शिरल्या तर आमचं
आई.
हो,
आम्हाला कसं होत असेल?
जागा शिरले तर
दर बारीच ते तिकडे असते ते.
आम्हाला
आज केला बघा तुमचा गेम.
आणि आई बी बघ ना, इकडून असते, आम्हाला इकडून लावलंय आता.
का म्हणून गेम केला हो?
तिकडं तुम्हाला टाकलं तरी.
उद्या करतात आम्ही तुमचा गेम, तिकडं खोदाडीत घालतात उद्या.
उद्या इथं
कोयतीला उद्या या पडतच नाही.
उद्या पडत
उद्या नाही सीझन झालं, संपलं.
उद्या आज तुझ्या नवरा जाऊन फोड बघणार आहे.
उद्या उभार पडे.
होय होय.
त्याला चप्पल चप्पल आणायला जाईल तू.
अरे व, असला पडका बघू नका व.
वाघा, तुला एक चप्पल घे. आता चप्पल नाही तुझ्या पायात, बूट देऊ का?
अहं. अहं.
नका म्हणायला लागले ती, नका
माझ्या बुटला भारी येतो बाहेर, लय ढिला आहे मला.
तू पहिला सँडल घेऊन ये आता जाऊन
म्हणाले.
रात्री रात्री
दुकानात.
बरं जा, असली सँडल घेऊन ये.
मला लय ढिला, घालून बघ.
तुला पैसे टाकते 1000 रुपये मी फोन पेला.
रात्री चप्पल तुटली बर का.
2000 टाकले.
हवा.
हे ना गई.
घालून बघ के, घालून बघायला की काय व्हायला लागलंय तुला.
हे म्हणले हेच म्हणले माघारी टाकले.
बरं दी दादा. शिव गेल्या बारीच आपण तिथं बघितलं राहता घालून.
नाही येत, माया येतो का?
तुमचा तर येणार नाही, हे ढिला आहे.
तुमची येत असते ना, मी घेतली असते जाता जात.
पाय पुसाव, माती लागली सगळी.
पाय पुसाव नका काढाव ते हे.
ए, नकावर जाऊ नका.
मी काढले नाही रात्री.
भाऊजीनं कटाकट कटाकट.
त्याचा एखाद्या वेळेस न बोलतलं ना मग कळन तुला.
गेल्या वर्षी उलटलं नव्हतं.
त्याला म्हणते मी नख काढतं ते कुठे सगळं नका सगळं निघून जाते ते डापला.
बाबू.
काय आदल्या जर मी राक्षस फिक्षस होतं का काय ते नख काढ वाटत नाही तुला?
भांडणं झाली भांडणं झाली, लातानं हाणले की म्हणे मायाला
भिडतो का आम्हाला तू?
नाही, एकच मनुष्याला गाढवायचं.
वाघाचे पण.
कोणत्या एका मनुष्याला?
वाघाची कोणती कसं
हा.
हा, मग आईला बुट बसला ना राव मला कधी नाही तर.
मग तेच म्हणते तुला बूट बसतोय की.
आणि लेकराला माया आता काय पाय चप्पल आणली नसती का?
बोट घातलाय ताय, हा धरा माझा घालायचं.
पण या बुटानं मला गरमत आहे.
हा.
उलट बरं आहे ना, गरमत आहे तर त्याच्यामुळे तर ते हिव वाजत
आणि बाद
पाय गोर राहते तर.
नाही.
नाही, आम्ही काळेत बरे.
आता सहित मला द्या काऊन की तोडायचंय मला.
नाही तर खाली पायाकडे बघितलंय गोर पान
तुला चहा प्यायचंय?
मोकळ्या नाही वा, चहा पी पित नाही मी.
आणि तोंडाकडे बघितलंय काळा झर.
ए आदिती,
मला नको चहा, मला पाणी दे.
अरे अरे अरे.
उली उली घे प्या ना, उली उली ये.
नाही नाही, प्याला बंद कर, पायला बंद कर.
तू प्याला का?
नाही प्याला.
अरे यार, तू काय डबल डबल प्याला का?
अरे.
आई हे हगाय गेले ना बाराबर लवकर येत नाही बर का.
नाही जात आज हागायला तू, आज तुम्ही स्वतःच मा करून आला जाऊ
अयो
म्हणजे
जाऊन आला.
मग मागापासून जागा नाही ना हागायला
हो, त्या पात्याला माझ्या पात्याला उभं राहून सांगायला लागलास काय?
थांब, डबल होत माझा माझा
धर आहे बाबा, धर. डबल डबल करा इथं नाही तुम्ही तोडीत नाही धागाय मग त्या जाऊन बसतात आणि इथं दुसऱ्याला बी टाइमपास करतात.
ठेव ना दादा, दादा ठेव ना.
धरा धरा हातात
धरा धरा.
त्या व्हिडिओ सुरू आहे म्हणून लय बोलायली का
बसा तसं आहे. धर गे. तू इसून आणि मैसून ए धर गे.
तू सुद्धा म्हैस.
मैसून काय खोटं बोलत असेल का? धर की पाडतीन तू बी कोयत्याने.
मग
चला बुडू द्या तुमचं लय आहे ध्यान कवर बी.
चहा गिळा ना करतो मला.
तू प्यालाच कर.
आलोय ना मला बी आता.
नाही प्याला तरी गट करून गिळा बघा.
गेम करतो बघ.
गेम कर बघ पण उठीतला.
गाणं येले बर.
हो का मित्रांनो, चहा सुना आली म्हणून सुनाला द्यायला आधी मला नाही, नाही तर पहिला मला देत होती आणि पुन्हा स्वतः प्यायची आणि पुन्हा सगळ्याला द्यायची. पण आता सुना आल्यात म्हणून हे बदलाय.
ती काय लोकाची आहे, माझीच आहे ना ती बी.
आणि मी आता लोक पारका झालो, मी पारका झालो.
भया भया भया, ते डायलॉग डायलॉग मार ना, तुम बदल गए.
चक्र वाटी घालीन तू बी धर. तुला बी काय लय जादू मंत्र लागत का त्याला?
तुम बदल गई म्हणजे म्हणती का?
धर, काय नाही बदल गे धर.
लग्न झाल्यावर ह्याने बदलायचं तर तू बदलायला लागलीस.
आता त्याला पहिला सुनाचा लाड आहे ना लई.
मग आता लाड संपलाय, काय करू मी?
काय नाही लाड संपला कोणाचा, सगळ्याचा लाड सारखाच करीत आहे.
हो का?
अरे मला लई कमिटी यायलेत राव
काय म्हणाले
भाई, तू जे भीम का म्हणून नाहीस म्हणे.
हा मग म्हणायचं जे बी.
जे बी म्हण की मग तू काय जे बी म्हणायची लाज वाटते का? बापाच्या पोटाला येऊन जर बापाचं नाव घ्यायला लाज वाटत नाही, लाज वाटते का माणसाला?
पण मी कोणाचंच नाही ना घेतलं आजपर्यंत. होय.
मग ते म्हणायला लागले जे बी म्हणून.
अरे
हा ते
हो का, हे सगळी गाण्याची व्हिडिओ आहेत.
हो
दाखवा.
हे लई ट्रेंडला गाणं आहे, त्यामुळे 12ला गेलाय.
हा
तिनं बोलून काढला आहे 20,000 बोलून काढले.
हो
मग ती गाण्याची का म्हणून टाकायली, काय मिळत नाही ना.
टाईम नसेल ना, टाईम नसेल त्याच्यामुळे.
भैया, अरे भैया,
ए, चला चला टाइमपास करू नका.
बो प्रमोशन काय?
शेवट चॅलेंज आहे बघ, लगेच पेमेंट केलं.
संगीतला पैसे चालू होते आता, संगीतला पैसे चालू होते आता वाटायला लागले मला.
शेवट दोन तर केलेत, दोन केलेत.
भाऊजी आपण दोघं काढत
त्याला चालू झाले की त्या <laughs> तिकडे बघ की, भाऊजी आपण दोघ जण व्हिडिओ काढत
3 दिवस, 3 दिवसात, 3 दिवसात बघ, चौथ्या दिवशी येणार.
आणि आपल्या दोघात
म्हणून आपल्या दोघाला पैसे.
3 दिवस बाकी आहेत अजून त्याला, 3 दिवस.
यांना इकडेच राहू द्या.
3 दिवस बाकी आहे.
बघ सांगितलं 50 आमचा भया लाख काढीन.
आलं की लगेच जोडून घेऊ.
होय.
मॅच.
2.5 लाख रुपये काढतो, लाख दिवसाला एक व्हिडिओ काढतोय.
नाही तर त्यांच्या 50 मध्ये मिसळते, पुन्हा तुम्ही लाख काढायला की 50 मला 50.
तू जर आता व्हिडिओ काढलास तुला सांगितलं नाही ना.
ओय, चहा प्या लवकर.
व्हिडिओ काढ नको रे.
काय तरी.
पुढेच काढ.
अरे उरका रे, मै पाच सोडा तुम्ही. बसा कवर बसा, फक्त मै पाच सोडा.
हा, सोडली. हा ए, सरळ सोड. हा सोड तिची पाच.
या पाचला कोणी धरत
धर नको ना.
ए, उचला चहा.
आणि तू या म्या पायावर ऊस टाकल्यावर काय करणार?
चित्र मी काढतो आता हे चित्र बघ
होय.
ऐ, काय गाणं म्हणत?
फिरत्या इकडं असं करतो.
त्या हो म्हणा.
हे, हे, चहा प्यायला बसली की 8, 10, 10 मिनिटं खाली तिथं म्हणल्यावर काय होणार आहे? धर बाळा घेऊन जाऊ. हे झालं का तू? हे झालं का?
ए धुवून द्या खपा.
उरक. हे घे इकडं.
हे त्या चहा नको काय नको, फोटो काढा निघालाय.
चहा नको काय नको.
कोणच्या पे
हे काय काय म्हणते ते काय रे? काय स्टाईल कसली आहे?
लोक असला फिरत्याने फोटो काढ.
ए बाय उरका चहा गार होईन.
लय पोळायलाय.
वतून द्या.
काय गटा गटा गट काय जाण.
शुभ सकाळ.
नाही नाही, वतून द्या.
सूप सूप सकाळ नाही मारायचं, ऊस तोड सकाळ मारायचं काच केलं.
ए अगं ओतून देऊ नको त्या हे करायला सकाळ म्हणते.
आता पेते उद्या तर होत.
एका घोटात घ्या ना जरा. बायला विचाराय का घोटात कसा घेतो बाया?
गाणं ये बाबा तिकडे देऊन ये.
गाणं वाजवले ना.
भयो जाऊ दे तिकडे.
गाणं वाजवले ना बाई. धुतलं ते लगेच उडू सोड, लगेच ते जात ते.
पण हे गाणं
5% एक व्हिडिओ सोडला, आता एकच राहिला.
3 डे फेल.
आता अजून लगेच हे कर.
अरे तू हे 3 डे फेल दाखवायले.
फेल नाही रे ते रजा, 3 दिवसात कर नाही तर फेल होऊन जाईन म्हणते ते.
<laughs>
खरं काय?
हा.
राजा.
त्याच्यावर काहीतरी हे जोडायचं. त्या माणसाने व्हिडिओ नव्हतं का त्या दिवशी दाखवला?
काय राजन राणी लावले
हा.
ए अरे उठा की रे,
नुसतं ह्याच्या काहीतरी व्हिडिओ का काहीतरी
पाताला.
तिकडे बाजूला तरी हो ना.
सोडायचं आहे.
ए आधी उठ.
ए बाजूला बाबा मला तोड दे.
अ, उठा उठा बरं.
अय राजन राणी हो पाताला.
बघा होंडीचं कोयतं घेतलं.
अयो रेषा बघितल्यास का तो?
अय मग कोयतं द्या लय मारी.
नाही ती आहे.
ते तुमचं नाही, ते प्रीतमचं आहे.
माझं माया पाचला आहे.
माझ्या तर त्या रेषा दिसत नाहीत कुठे आहेत ती.
तिकडे बसा रे सगळेजण.
आपला हतियार घेऊ द्या.
चल रे पुरी.
हाताचे बघा काय हाल आहे इथं. 2-4 दिवसात चौथी खेप का ना बाज. <laughs>
मग पायाची
बाजूला हो रे बाबा हो, मला तोडू द्या थोडं.
2 3 दाब.
पित्राम तू एक कोयत.
चप्पल नाही घालाय चप्पल.
काकाला तोडू
ऊस टाका जागा नाही सारखा.
हे असलं अन्याय.
कापसावाने गाल तुझे मग
चिकन लगेच.
आपली पात महागाय
त्याचा बॅग आहे बघा.
झालं रे.
चला.
पुरो पुरो आले गँगच पुरो पुरो झाली तरी ते आपला नाही.
गरीब आहेस.
ही बी पुरो.
मैं गरीब हूँ, तू भी गरीब आहेस.
अरे देवा, हे तर व्हिडिओ चालू झाला की
घ्या.
काय काय रे
फोटो काढायचा तर व्हिडिओ काढायला की
फोटो काढायचा तर ते व्हिडिओ झाला. कसं रे संगीत?
तसंच आणि माझ्या
एकदा टच करायला लागतं.
आणि त्या मावशीसारखंच म्हणलं मी तर, माझ्या त्यांच्यासारखाच आवाज आला.
पातीवर
अरे देवा,
जाऊ द्या, लाईक करा, फॉलो करा म्हणा, जाऊ द्या.
मा एस के एस के म्हणायचं लगेच.
सोड रे.
आमच्या बी काढा किरा मग. खरं पित्राम. अरे काय मग उचवू नाही
अरे दमाने.
सरकार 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 सरकार
माझे लहान माणसं असतात काय लगे सुरुक सुरुक पटकन येतं.
सरकार सरकार दिलबाई हे असं कर होंडराणी
उच माणसं वरी अडकत येत.
तुम्ही इकडून व्हा ना, तिला तिकडून लावा जरे.
होंडबाई हे असं अंगावर घेत, अंगावर आलेलं असं साठून
तुम्ही त्या पडके उसाकून इकडं.
मी उभं टाकणार, पप्पा सारखं नाही टाकणार असलं.
घ्यायचं.
हा काय म्हणाली
मी असं सरळ टाकणार. नाही तर तुम्ही
टाक ना बाई,
तिला हे करा.
माझ्या पातावून बाजूला सारखं मी तोडतो.
असं कर कर म्हणाले पटांगण. हा
सरका तुम्ही बाजूला सरका. हे बघा हतियार लावलंय आता धुपणच.
लय
धुपणच हानेल. हा होंडे
लय उगा पैलवान असल्यावर करतील लगे तोडायला.
ये बस पहिला
गे बस. काय चार मोळ्या नाही तोडल्या लगे सांगायला लागला माय लेकर.
चार वेळात काय चार काय
हा मग किती?
उरका रे उरका,
तोडलंस तो सांगायला.
हा
पलीकडे सार ना ते पाला.
हान हान रे,
मारी हा.
वरून हाण.
हान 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 हान.
आम्ही तुमच्या पाटील जा बरं पहिला सरका सरका.
दोन्ही बी हाण ना मला या आडवची.
अगं हान, किती ते ऊस घेते तोडवून.
ऊस हाण नाही मी तुझ्यामुळे अडचण
जाते का तुझ्या पाटील?
हा बरं, घे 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 तोड.
एका टप्पूमध्ये तुटले पाहिजे सगळे कसे.
मला
बघा, मला धमकी टाकायली, जाते का तुझ्या पाताला म्हणून. जाते बाय, आता काय करावा.
हे जाय रे, नको गप्पा हाणू जाय.
जाते.